गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Share बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने व्यावसायिकाची सायबर चोरट्यांनी त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी चोरट्यांविरुद्ध आंबेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबत एका व्यावसायिकाने आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार व्यावसायिक कात्रज भागातील आंबेगाव खुर्द परिसरात राहायला आहे. सायबर चोरट्यांनी त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश पाठवला होता. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळेल असे आमिष दाखवून चोरट्यांनी त्यांना जाळ्यात ओढले. व्यावसायिकाने सुरुवातीला काही रक्कम गुंतवली तेव्हा चोरट्यांनी त्यांना परतावा दिला. परतावा मिळाल्याने त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर चोरट्यांनी त्यांना आणखी रक्कम गुंतवण्यास सांगितले. गेल्या चार ते पाच महिन्यांमध्ये त्यांनी वेळोवेळी त्रेचाळीस लाख पन्नास हजार रुपये गुंतवले. पैसे गुंतवल्यानंतर त्यांना परतावा मिळाला नाही. चोरट्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधला तेव्हा चोरट्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. चोरट्यांनी त्यांचे मोबाईल क्रमांक बंद केले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन चोरमोले तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.